मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अशा ग्रामपंचायतीचं काय करावं? इथं कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा, प्लास्टिक जाळू नका, रिसायकलसाठी द्या म्हणून पर्यावरण प्रेमी ओरडून सांगत असतात. निसर्ग वाचवा, नदी वाचवा अशा अनेक उपक्रमात प्रशासन, लोक सहभाग घेऊन काम करत असताना काही अडाणी लोकांमुळे आपला परिसर, नदी घाण होते. गेले 3 ते 4 दिवस झाले कोल्हापूरवरून सांगलीकडे जाताना कृष्णा नदीच्या पुलाच्या अगदी जवळ रोज कचरा टाकलेला दिसायचा. कोण टाकतं याचा पुरावा काल मिळाला. खुद्द उदगाव ग्रामपंचायतची गाडी कचरा टाकताना दिसली. ड्रायव्हरला जे आदेश मिळाले ते काम तो करतोय. रात्री हाच कचरा जाळून टाकला जातोय. रोज यात प्लास्टिकचा कचरा भरपूर आहे, जो रोज जाळून हवाही प्रदूषण केलं जात आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या बरोबर सीमारेषेवर हा कचरा टाकला जातोय. वाऱ्याने, पावसाने हा नदीमध्ये नक्कीच मिसळला जात असणार. या भोंगळ कारभारात सहभागी असणाऱ्या लोकांवर कोल्हापूर आणि सांगली जिल्हाधिकारी यांनी तात्काळ कारवाई करावी आणि इतर ग्रामपंचायतींनाही कचरा विल्हेवाटबाबत नियम लागू करावेत ही विनंती. तसेच इथला कचरा लवकरात लवकर उचला जावा.